मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांच्या पुढाकाराने आणि पाठपुराव्याने महाराष्ट्र राज्यामध्ये मत्स्य व्यवसायाला कृषिचा दर्जा नुकताच देण्यात आलेला आहे आणि या संदर्भात शासन निर्णय पण नुकताच जारी करण्यात आलेला आहे. कृषी योजनेप्रमाणे कर्ज आणि त्या कर्जासाठी अल्पदराने विमा आता शेतकऱ्यांना म्हणजेच मत्स्य शेतकऱ्यांना भेटणार आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेचा पण लाभ शेतकऱ्यांना आता घेता येणार आहे. आणि हो, सवलतीच्या दरात वीज पुरवठा देखील. कृषी क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व सोयीसुविधा आणि सवलती या आता मत्स्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना पण मिळणार आहेत. चला तर मग आज अशाच एका मत्स्य व्यावसायिकाला आपण भेट देऊया, त्यांच्या क्षेत्रावर जाऊन आणि जाणून घेऊया कशा पद्धतीने मत्स्यशेतीमध्ये देखील करिअर करता येऊ शकतं.
माझं नाव प्रशांत गजानन देसाई आणि मी इथे आता कोळंबीची शेती करतो. आता सध्या जो आम्हाला तुम्हाला हा प्रकल्प दिसतो हा एक एकरचा प्रकल्प संपूर्णपणे आहे आणि ह्याच्या आता सध्या आम्ही प्रोडक्शन चालू केलेलं आहे. आणि ही जागा जी आहे ही आमचे सासरे दीपक मावळंकर मिरगुलवाडी यांच्या मालकीची आहे. सासऱ्यांनी इथे पहिल्यांदा त्यांची भातशेती होती. भातशेतीनंतर मग त्याने खाऱ्या पाण्यामुळे त्यांची भातशेती कमी व्हायला लागली. त्याच्यानंतर मग त्यांनी माडांची लागवड करून बघितली होती या जागेमध्ये. आता जो प्रकल्प दिसतो या जागेमध्ये माडांचं सुद्धा काही उत्पन्न या यायला लागलं नाही. मग त्याच्यानंतर त्या मधल्या काळामध्ये आमचं म्हणजे सासऱ्यांच्या मुलीचं आणि माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मग आमचं बोलणी चालू झाली की हे इथे काय करता येईल आपल्याला. मग त्यावेळी आमच्या लक्षात आलं की इथे कोळंबी प्रकल्प मात्र चांगला होऊ शकतो, कारण बाजूला खाडी पण आहे, इथे जैतापूरची खाडी आहे आणि त्या खाडीचं पाणी पण आपल्याला मिळू शकतं आणि त्याचीही जमीन खारी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला कोळंबी प्रकल्प होऊ शकतो. मग त्या अनुषंगाने आम्ही हालचाली चालू केल्या. नंतर मग आमचे सासरे, त्यांची जमीन आणि आमचा थोडासा पैसा असे सगळं आम्ही एकत्रीकरण करून आम्ही आता हे प्रकल्पाचा सगळा सेटअप तयार केला. दोन हजार एकोणीस साली हे सगळं बांधकाम पूर्ण झालं. दोन हजार बावीसला आम्ही ह्याचं ॲक्च्युअल प्रोडक्शन घेतलं. त्यावेळी आमच्या एक एकरमध्ये सहा हजार तीनशे किलो कोळंबी आलेली होती. हे प्रोडक्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही डिपार्टमेंटची आमच्या म्हणजे फिशरीज डिपार्टमेंट, मत्स्य व्यवसाय विभाग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की त्यांच्याकडून आम्हाला काही सबसिडी वगैरे मिळू शकते का म्हणून. तर त्यासाठी लायसन्सची प्रोसेस जी असते ती सगळी आम्ही पूर्ण केली आणि त्यानंतर आम्ही आता ऑथोराईज हा प्रकल्प आता आम्ही चालू करतो आहोत. तुम्हाला नक्की काही तुमची मागणी असेल, काही असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. अकाउंट वाईज जी काही मागणी असेल त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला नक्की देऊ. आणि हे सगळं सगळं काय म्हणतो पब्लिश करण्यासाठी आम्हाला आत्मा राजापूर यांनी हे जे काही शूटिंग केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या योगे आम्हाला पब्लिसिटी मिळणार आहे, त्यामुळे त्यांच्यासुद्धा ह्याच्यामध्ये खूप मोठा हातभार असणार आहे आणि त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.
चला तर आता आपण बघूया कशा पद्धतीने आपला जो फार्म आहे किंवा आपलं जे या ठिकाणी झिंग्याचं आपण प्रकल्प बघतोय तर त्याच्यातून कशा पद्धतीने कोळंबी जे आहेत किंवा आपण त्याला झिंगा म्हणतो तर ते कशा प्रकारे आपण पकडू शकतो, कसं पकडायचं आहे त्यांना आणि अलगद कसं बाहेर काढायचं आहे, त्याच्यामुळे सोप्या पद्धतीने आपण जाळ्याचा या ठिकाणी वापर करताना दिसत आहेत. हेच आपले शेतकरी आहेत, त्यांनी या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, अनसुऱ्यामधलं हे गाव आहे, मिरगुलेवाडी आहे, इथं मोठं फार्म त्यांचं आहे आणि तिथं जवळपास ते या ठिकाणी तीन त्यांचे छोटे छोटे प्रकल्प आहेत आणि त्या ठिकाणी ते मत्स्य शेती, झिंग्याची शेती करतायत. तर अशा पद्धतीने बघा कसं काढून आणलंय हे. याच्यामध्ये पाणी आधी त्यांनी घेतलं होतं. हे पाणी कशासाठी, तर त्याच्यामध्ये सहजासहजी ते थोडा वेळ जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत ते झिंगे जे आहेत किंवा जी चिंगळं आहेत, गावठी भाषेत आपण चिंगळं म्हणतो, तर ती तिथं जिवंत राहू शकतात आणि सहजरित्या नंतर म्हणजे इकडे तिकडे उडत नाहीत ती. तुम्ही बघाल याच्यानंतर जर ते एका ठिकाणी जर पाणी नसेल तर ते उडत बसतात आणि मग ते इतरत्र व्यस्त अस्ताव्यस्त असं होतात. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी पाणी त्या टबमध्ये ठेवलेलं आहे आणि तिथेही बघा चिंगळं कशी उडत आहेत या पाण्यामध्ये. तर ही या जाळ्यातून त्यांनी अशा पद्धतीने आता हे बघा या ठिकाणी त्यांनी थोडंसं खाद्य टाकले. आता दुसऱ्या वेळी परत ते जाळं, हे बघा याला पागणं म्हणतात, ते जाळं आता ते पागणार आहेत बघा. हे बघा ते जाळं पागून जिथं त्यांनी खाणं टाकलं होतं, थोडंसं खाणं टाक टाकायचं असतं म्हणजे जवळपास असणारी जी चिंगळं आहेत ती त्या ठिकाणी येतील आणि इझिली बघा किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चिंगळं दिसत आहेत आपल्या जाळ्यामध्ये त्यांच्या. तर ही जवळपास एक दोन तीन किलोच्या आसपास चिंगळं येतात. कधी कधी मोठं जर आता हे शेवट आहे त्यांनी जसं सांगितलं तसं मोठा जो प्रकल्प सुरुवातीला जर असेल आणि सुरुवातीलाच जर पागायचं असेल किंवा अशा पद्धतीने जाळं फेकून जर त्याच्यामध्ये कॅप्चर करायचं झालं तर मोठ्या प्रमाणात मग चिंगळं येतात, मग एक पाच दहा किलोचे असतात. त्याच्यामध्ये या ठिकाणी ही ग्राहकांची ऑर्डर आहे ती जे आता या ठिकाणी बघा तराजूवर मोजून देणार आहेत.
मला एक सर सांगा, या ठिकाणी तुम्ही हा कोळंबी प्रकल्प केलाय, पण इथं बाजूला आपल्याला थोडीशी मगाशी सर तुम्ही सांगितलं तशी नदी आहे किंवा खाडी आहे आपण त्याला म्हणूया, तर इथून तुम्हाला काही त्रास होतो का? इतर प्राण्यांचा असेल किंवा मनुष्य प्राण्याचा होतो का त्रास तुम्हाला?
असतो मनुष्यांचा, मनुष्य प्राणी हा थोडा कमी त्रासदायक आहे तसं म्हणाल तर, पण रात्रीच्या वेळेला इथे पाणमांजरं म्हणा किंवा दिवसा ते पाणकावळे घारी यांचा त्रास असतो. पण त्याला सरकारमान्य सगळ्या गोष्टी आहेत, त्या प्रोटेक्शनसाठी आम्ही वापरतो. शॉक फेन्सिंग जे सरकारमान्य आहे ते आम्ही वापरतो. त्यामुळे काय होतं, मांजरांना थोडासा धक्का बसतो आणि मांजरं मग पळून जातात. आणि पाणमांजर हा प्राणी हा फॅमिली ओरिएंटेड आहे, त्याची फॅमिली असते, म्हणजे आई वडील आणि त्याची पिल्लं असे कुटुंब असतं त्यांचं. त्यातल्या एकाला जरी इथे काही धोका जाणवला तर तो अख्ख्या कुटुंबाला प्रोटेक्ट करतो. त्यामुळे एका जरी त्यातल्या पाणमांजराला इथे धक्का बसला की ते परत बाकीच्या कोणाला आणत नाही. हा एक आम्हाला फायदा होतो. त्यामुळे एकदा पाणमांजरांना कळलं की इथे काहीतरी धोका आहे, ती परत इथे येत नाही. आणि हे जे पक्षी वगैरे येतात यांच्यासाठी आपल्याला जाळी दिलेली आहे, ती आता आम्ही पुढच्या ज्यावेळी ती चालू करू त्यावेळी आम्ही ती इम्प्लिमेंट करणार आहोत.
मला वाटतं आता आपण इथं जे आलेलो आहेत हे मला वाटतं शेवट शेवट आहे.
हां.
मला वाटतं पाणी थोडंसं अजून वर असतंय, बरोबर ना सर?
हो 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 हो.
आता हे थोडंसं शेवटी आहे, म्हणजे उत्पादन आता परत तुम्ही कधी चालू करणार आहे आता?
आता आम्ही ऑक्टोबरला ज्यावेळी सॅलिनिटी मिळायला लागेल, पाण्याचा क्षारता ज्यावेळी मिळायला लागेल, खारेपाणी मिळायला लागेल, त्यावेळी आम्ही चालू करणार.
हां हां हां
कारण आम्हाला काय होतं की आता जी आम- तुम्ही खाडी बघताय ही अर्जुना नदी आहे राजापूरची.
बरोबर.
ज्यावेळी राजापूरवरनं धरणातनं पाणी सोडलं जातं ते संपूर्ण पाणी सगळं खाली येतं आणि मग हे पाणी सगळं गोड होऊन जातं. मग ज्यावेळी आता खारं पाणी खालचं यायला सुरुवात होईल, म्हणजे पाऊस थांबून, त्यावेळी आम्हाला खारं पाणी मिळेल आणि मग आम्ही परत चालू करू. साधारणपणे ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दरम्यान आमचा प्रकल्प चालू होईल परत.
बरं, आता जर ग्राहकांना तुमच्याशी थेट संपर्क साधून अ, कोळंबी खरेदी करायची असेल तर तुम्ही कमीत कमी किती किलो किंवा जास्तीत जास्त किती किलो अ, देऊ शकता?
हां, कमीत कमी जर घ्यायची असेल तुम्हाला तर ॲटलिस्ट पाच किलो तरी हवी. कारण काय होतं की आम्हाला ते सगळं इक्विपमेंट घेऊन इथे यायचं आणि ते पाग मारून ती कोळंबी काढायची. आणि असं कधी हिशोब होत नाही की एका पागेमध्ये एक किलो कोळंबी आली, अर्धा किलो कोळंबी आली, असं होत नाही. ज्यावेळी आता हे प्रोडक्शन कमी झालं म्हणून, म्हणजे आता शेवटच्या स्टेजला आहे म्हणून, नाहीतर एकदा मी पाग मारला तर कमीत कमी दहा ते पंधरा किलो कोळंबी बाहेर पडते. मग त्या काढलेल्या कोळंबीचं करायचं काय, म्हणून मिनिमम पाच किलोची ऑर्डर हवी. जास्तीत जास्त तुम्ही कितीही सांगू शकता, पन्नास किलो, शंभर किलो, दोनशे किलो, हजार किलो, कितीही सांगू शकता. मार्केट रेट असेल त्याप्रमाणे आम्ही काउंट वाईज घेऊ काय असेल ते. हा जो प्रकल्प आहे हा अंडर फुल इलेक्ट्रिकल ऑटोमेशन आणि फुल सी सी टी व्ही सर्व्हिलन्समध्ये आहे. त्यामुळे
त्यामुळे तुम्हाला मग बाकीच्या गोष्टी काही जास्त अं, सुरक्षेसाठी जास्त काही करायची गरज लागत नाही.
हां, रात्रीच्या वेळेला आम्हाला ते इथे हां ते आम्हाला काय करावं लागत नाही. कारण काय, हे फुल्ली ऑटोमॅटिक लाईट गेला तरी ऑटोमेशन सिस्टीमद्वारे जनरेटर चालू होतो आणि त्याद्वारे हे सगळे एरिएटर वगैरे सगळं चालू होतात. त्यामुळे रात्री आम्हाला जास्त बघावं लागत नाही. दुसरी गोष्ट, सी सी टी व्ही असल्यामुळे काय होतं, इथे जरा जरी कुठं मुवमेंट झाली तरी आम्हाला तिकडे आतमध्ये नोटिफाय होते आम्हाला घरामध्ये की कोणतरी इथे खाली मुवमेंट करताय. मग त्यावेळी आम्ही पटकन येऊन बघू शकतो की कोण आलंय का इथे. पण तशी शक्यतो आपल्या कोकणामध्ये, कोकणातल्या लोकांचं वैशिष्ट्य आहे की चोरी बिरी करत नाहीत. आले का लक्षात? म्हणजे देवभोळे लोक असतात सगळी. त्यामुळे आम्हाला तो एक चांगला फायदा आहे.
बरोबर सर,
त्याबद्दल आम्ही बाकीच्या लोकांचे आभार मानतो वाडीतल्या, की कोणी येऊन इथे चोरी बिरी करत नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण काय, विश्वास महत्त्वाचा आहे याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि सर मला एक सांगा की इथं तुमचे आता किती पॉइंट्स आहेत हे? आता एक तर समोर आपले आहे.
आता हा आपला चालू केला हा एक एकरचा आहे, याच्या वरच्या बाजूला एक अर्धा एकरचा आहे.
ओके ओके. अजून एक या ठिकाणी आपण बघतोय बघा, हा आहे आणि तिकडे शेड आहे त्यांची या साईडला.
हा, आणि अजून एका डाव्या बाजूला आपला अर्धा एकर, ती जी दोन झाडं दिसत आहेत आंब्याची झाडं त्याच्या बाजूला आहे.
हा, या साईडला एक आहे.
तो ऑटोमॅटिक तयार झालेला आहे. म्हणजे तिथली माती आम्ही काढली आणि इकडे बांधायला वापरली, त्यामुळे ऑटोमॅटिक खड्डा तयार झाला आणि त्याच्या यूज आम्ही प्रॉन्ड म्हणून केला.
म्हणजे त्याच्यातून पण आता तुम्ही उत्पादन घेणार आहे. Very good.
आता आता फुल इफिशियन्सीने चालू करणार आहोत आम्ही. आता प्रॉब्लेम होता की आम्हाला ते लायसन्स मिळत नव्हतं, पण ते आता आम्हाला मिळाले. सरकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही फुल इफिशियन्सीने चालू
लायसन्ससाठी तुम्ही कोणाकोणाला म्हणजे
त्या म्हणजे फिशरी डिपार्टमेंटची लोकं आहेत ती बऱ्याच लोकांना सांगत आहेत, तरी पण मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की सरकारने बऱ्याच गोष्टी खूप चांगल्या केलेल्या आहेत आपल्यासाठी. त्यांनी नॅशनल सिंगल विंडो सिस्टम हा एक पोर्टल तयार केलेला आहे, वेब पोर्टल. त्याच्यामध्ये काय होतं, एक खिडकी योजना जशी आपल्याकडे पूर्वी होती त्या प्रकारची ही योजना आहे. त्या सिंगल विंडो पोर्टलवर तुम्ही सगळं ॲप्लिकेशन करायचं, रजिस्ट्रेशन करायचं आणि डायरेक्टली ते सगळं जे काय ॲप्लिकेशन आपण करू ते चेन्नईला जातं. मग चेन्नईला आपल्या कोस्टल ॲक्वाकल्चर अथॉरिटी यांचं एक युनिट आहे, तिथे ते सगळं जातं आणि तिकडून मग ते नोटिफाय होऊन आपल्या रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्टला ते सगळं नोटिफाय करतात आणि त्याच्यानंतर ती समिती येते, व्हिजिट करते, तुमचे ते काय रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करतात ते बघते आणि जर त्यांच्या नियमामध्ये बसत असेल तर तुम्हाला त्या बिनधास्तपणे लायसन्स देते. एवढे एकदम सिम्पल प्रोसेस केलेली आहे. ज्यांचे कोणाचे लायसन्स झाले नसतील त्यांनी मुद्दामपणे याच्यासाठी प्रयत्न करा आणि सरकारी योजनांचा लाभ घेऊन, त्या लायसन्सचा लाभ घेऊन जेवढं जास्तीत जास्त आपलं प्रोडक्शन वाढवता येईल तेवढं वाढवा, जेणेकरून आपला रेव्हेन्यू पण वाढेल त्याच्यामध्ये.
खूप छान सर. बरं, आता हे सर्व तुम्ही जे प्र प्रकल्प आहे इथे हा पूर्ण राबवत असताना तुम्हाला अजून कोणाकोणाची मदत तुम्हाला होते?
लागली याच्यात, बरोबर ना.
हां हां मदत कोणाकोणाची लागली?
आता प्रकल्प चालू करताना पहिल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, म्हणजे जागा आणि दुसरी गोष्ट पैसा. जागा ही आमच्या सासऱ्यांची आहेच, त्यामुळे त्याची काय मोठी अडचण आली नाही. पण जो आम्हाला पैसा उभा करावा लागला त्यासाठी आमची इथली लोकल पतसंस्था आहे, श्रमिक सहकारी पतपेढी राजापूर. आणि म्हणजे तुम्हाला आठवत असेल एकोणीस साली प्रकल्प चालू केला म्हणजे त्यावेळी कोरोना काळ होता. कोरोना काळात आम्हाला एकही बँक उभी करत नव्हती आणि बँकेची डॉक्युमेंटची प्रोसेस जी असते त्यांना ते लिगल डॉक्युमेंट लागतात, लायसन्स लागते, अशा सगळ्या गोष्टी असतात. पण अशा वेळी आम्हाला पतपेढीचे जे त्यावेळीचे अध्यक्ष होते बाणे सर, त्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. त्यांनी सांगितलं तुम्ही चालू करा, तरुण उद्योजक कोणतरी इथे काहीतरी काम करतोय कोकणामध्ये, त्याला आम्ही नक्कीच सपोर्ट करतो आहोत आणि त्याप्रमाणे त्यांनी सपोर्ट केलेला आहे. नंबर दोनची गोष्ट, ज्यावेळी दोन हजार एकोणीस साली आम्ही हा प्रोडक्शन चालू केलं त्याच्यानंतर काही कारणास्तव आम्हाला प्रकल्प दोन वर्ष बंद करावा लागला होता आणि त्यावेळेला आम्हाला पतपेढीने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आत्तापर्यंत त्यांनी कुठलाही तगादा लावला नाही. इव्हन पतपेढीसुद्धा आमची आत्ता अडचणीमध्ये आहे, तरीही ते आम्हाला कोऑपरेट करून आमच्याकडून ते तुम्ही प्रोडक्शन करा आणि मग आमचे पैसे द्या या लेवलला ते आता आम्हाला मदत करते आहे. आणि हा जो सपोर्ट असतो ना हा सगळ्यात खूप जास्त महत्त्वाचा आहे. नंबर तीनची गोष्ट, डिपार्टमेंटल सपोर्ट सरकारी अधिकाऱ्यांचा, जो मी ॲक्च्युली तसं म्हणाल तर दोन हजार बावीस सालापर्यंत हा मी सपोर्ट घेतलेला नव्हता. कारण जे बाहेर बघत होतो की असे डायरेक्टली प्रकल्प करता येते, पण नंतर मला कळलं की जे मी करतो ना त्याला कुठेतरी काहीतरी अधिष्ठान मिळालं पाहिजे आणि त्यासाठी मग मी सरकारी अधिकाऱ्यांकडे अप्रोच झालो. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला सगळं सहकार्य केलं, कारण सी आर झेड तर आपल्या कोकणामध्ये खूप मोठा विषय आहे. त्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांच्या तुम्हाला माहितीच आहे ते कसे असतात, पण मला अजूनपर्यंत तरी असा अनुभव आलेला नाही की सरकारी अधिकारी वाईट आहेत म्हणून. खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि आज या मी या स्टेजला आलेलो आहे.
आणि घरून तुम्हाला कोण सपोर्ट करतं हे सगळं करत असताना?
घरून सपोर्ट म्हणजे आमचं मेन म्हणजे आमची सासरवाडी इथे बाजूलाच आहे, त्यांनी संपूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. नंबर दोनची गोष्ट, मी बारा वर्ष पुण्याला होतो. बारा वर्ष मी सर्व्हिस केली. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात विचार चालू होता की आपण यावं कोकणामध्ये आणि काहीतरी करावं. आणि त्याला मेन सपोर्ट कोणाचा, मोरल सपोर्ट, जो मानसिक सपोर्ट जो आपल्याला आवश्यक असतो तो आम्हाला घरातून आई बाबांचा आणि माझ्या भावाचा मिळाला आणि बायकोचा मिळाला. बायको आमची शिकलेली आहे, ती नोकरी करत होती तिकडे, आणि तरी हे आम्ही एक डिसिजन घेऊन, रिस्क घेऊन आम्ही इकडे आलो. आणि खरंच त्यांचा सपोर्ट आहे म्हणून हे चालू आहे. आज जर त्यांचा सपोर्ट नसता तर काय झालं असतं, हे सगळं बंद करून आम्हाला परत सागरावर जावं लागलं असतं.
म्हणजे सर्वांचे सपोर्ट आणि तुमची मेहनत, अपार मेहनत, याच्यामुळे हा प्रोजेक्ट आपण बघताय.
प्रश्नच नाही. येस येस हो.
सर्व शेतकरी बंधूंनो, भगिनींनो, हा जो प्रोजेक्ट आहे हा निव्वळ मेहनतीने, कष्टाने आणि प्रामाणिकपणे उभा राहिलेलं फळ आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपण या यूट्यूब चॅनलशी सतत जोडले जा. याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शेतकऱ्यांचे अनुभव याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच वेळोवेळी आम्ही वेगवेगळे अनुभव घेऊन आणि वेगवेगळे प्रकल्प किंवा वेगवेगळे मार्गदर्शन कार्यक्रम घेऊन नेहमी तुमच्या समोर येत राहणार आहे. तुम्हाला नवीन शिकण्याची संधी या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीच उपलब्ध असणार आहे. तर आजच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना आणि तुमच्या नातेवाईकांना पण या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करायला सांगा. ॲट the rate Atma Rajapur. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जास्तीत जास्त नवीन नवीन व्हिडिओ शेतीविषयक तुमच्यासमोर नेहमीच येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.